धुळे शहरातील पांझरा नदीला मोठ्या प्रमाणात विसर्ग आला. अक्कलपाडा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू झाल्याने एकूण सतरा दरवाजे उघडण्यात आले. धरणातून सध्या त्रेचाळीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग पांझरा नदीपात्रात सुरू झालाय. शहरातील पांझरा नदीच्या प्रवाहात सातत्याने पाण्याची वाढ होत आहे. शहरासह जिल्ह्यात आठवडाभर रेड अलर्ट घोषित आहे. दरम्यान रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास पांझरा नदी पाणी वाढल्याने सिंधी कॉलनी आणि मोठा पूल वगळता सर्व पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आले होते. तर शहरातील सावरकर पुतळ्याजवळील पुलावरून दुपारी एका तरुणाने पोहण्यासाठी पांझरेत उडी घेतली. त्यानंतर तो पाण्यात बेपत्ता झाला. याबाबत माहिती मिळताच देवपूर पोलिसांसह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच पथकाच्या माध्यमातून त्याचा शोध सुरू करण्यात आलाय. अमीर पिंजारी असे बेपत्ता तरुणाचे नाव असून तो परिसरातीलच रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. तर काही दिवसांपूर्वी शहरातील मोठ्या पुलावरून एका तरुणाने पोहण्यासाठी नदीपात्रात उडी मारल्याने तो बेपत्ता झाला होता. दुसऱ्या दिवशी वरखेडी येथील संबंधित तरुण मृतावस्थेत आढळून आला. सुशी नाल्यातही एक जण वाहून गेला. आतापर्यंत तीन घटना घडलेल्या आहेत. दरम्यान अमीर पिंजारी यांच्या परिवाराने घटनेची माहिती कळताच आक्रोश केला. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे सूचित करण्यात येते की धुळे शहरातील पांझरा नदीचा विसर्ग वाढला. अक्कलपाडा धरणाचे पाण्याची पातळी वाढल्याने पांझरा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी सोडलेले आहे. पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे. तरी नदीकाठच्या नागरिकांनी नदीकाठावर येऊ नये, पाणी बघण्याची हौस करू नये, फोटो सेल्फी व्हिडिओ काढू नये व नागरिकांनी काळजी घ्यावी. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी योगेश पाटील, प्रतिनिधी, धुळे.
धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे नागरिकांना सूचित करण्यात येते की अक्कलपाडा धरणातून पाण्याची पातळी वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येणार आहे. तरी नदी काठावर राहणाऱ्या नागरिकांनी नदी काठावर येऊ नये, पाणी बघण्याची हौस करू नये, कुणी फोटो सेल्फी काढण्यासाठी येऊ नये. कृपया नागरिकांनी काळजी घ्यावी.